वळूयात राजकीय बातम्यांकडे. राष्ट्रवादीची सोमवारी पत्रकार परिषद होते. Praful Patel, Chhagan Bhujbal हे या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादीचे अन्य नेते देखील उपस्थित असणार आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी कोणती भूमिका घेते याकडे लक्ष असणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने ही बैठक महत्त्वाची मानली जाते. राष्ट्रवादीचे नेते या बैठकीला उपस्थित असणार आहेत. Praful Patel आणि Chhagan Bhujbal हे देखील उप-, उपस्थित असणार आहेत. सोमवारी या, अ, राष्ट्रवादीची पत्रकार परिषद होतीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, राष्ट्रवादीची आज पत्रकार परिषद होतीये, कोणते मुद्दे घेऊन या पत्रिका, पत्रकार परिषदेमध्ये बोललं जाणार आहे?
नक्की जान्हवी, आता अकरा वाजता M C A lodge Wankhede येथेही राष्ट्रवादीची अजित पवार गटाची आहे ती बैठक होणार आहे. मुख्य म्हणजे महायुती सरकारच्या ज्या लोककल्याणकारी योजना आहेत आणि सरकारचं कार्य आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे जनसन्मान यात्रा काढण्यात येणार आहे आणि अजित पवार या यात्रेनिमित्त जिल्ह्यांचा दौरा करणार आहेत.
जी
यावेळी सात समन्वयकांची तर सहा आठ समन्वय सहसमन्वयकांची यादी तयार केली आहे. त्यामध्ये सुनील तटकरे आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि हसन मुश्रीफ, केंद्रीय कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, क्रीडा मंत्री संजय बनकोडे बनसोडे, तर पूर्व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हेही या सहसमन्वयक म्हणून असणार आहेत. त्याचबरोबर आज अजित पवार गटाचे आणि राष्ट्रवादीचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जे वाद आहेत त्या संदर्भात काही बोलणार आहेत का, किंवा आगामी ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या त्या संदर्भात काही चर्चा होणार आहे का, पत्रकारांना त्यावर काही उत्तरं मिळणार आहेत का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच या संदर्भातली माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.